नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. लातूर जिल्ह्याच्या महत्त्वाच्या बातमीपत्रात आपले स्वागत. महाराष्ट्र शासन, विलासराव देशमुख फाऊंडेशन, पुणे फिल्म फाऊंडेशन व अभिजात फिल्म सोसायटीच्या वतीने दुसरा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल लातूरमध्ये. महाराष्ट्र शासन, विलासराव देशमुख फाऊंडेशन, पुणे फिल्म फाऊंडेशन व अभिजात फिल्म सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने जगभरातील सर्वोत्कृष्ट चित्रपट रसिकांपर्यंत पोहोचवणारा दुसरा लातूर आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 15 ते फेब्रुवारी 18, 2024 दरम्यान होणार आहे. राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या पुढाकाराने व मान्यवरांच्या उपस्थित लातूरात होत असलेला या फिल्म फेस्टिवलमध्ये लातूर व परिसरातील रसिकांना देश विदेशातील 25 दर्जेदार सिनेमे पाहता येणार आहे. जिल्ह्यातील चित्रपट प्रेमींनी फिल्म फेस्टिवलचा आनंद घ्यावा, असे आवाहन संयोजकांनी केले आहे.